ऐनवेळी बांधकाम कामगारांना गृहोपयोगी संच वाटप करण्यात न आल्याने संतप्त महिलांनी आक्रमक पवित्रा घेत एम आय डी सी परिसरात रास्ता रोको करून आमदार मदन येरावार यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. कामगार विभागाच्या वतीने मजुरांना साहित्याचे वाटप करण्यात येते. या साहित्य पेटीमध्ये काम करताना या पेटीतील वस्तू वापरता येते. मात्र रात्रीपासून महिला पुरुष या ठिकाणी आल्यानंतर त्यांना हुसकावून लावण्यात आले. त्यामुळे महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष संध्याताई सव्वालाखे यांच्या नेतृत्वाखाली रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील विविध तालुक्यातील महिला आपली रोजगार पाडून या ठिकाणी पेटीसाठी आल्या होत्या. जोपर्यंत पेटी मिळणार नाही तोपर्यंत येथून हलणार नाही असा पवित्रा महिलांनी घेतला होता.
गरीबाला पेट्या द्यायच्या नसेल तर योजना खतम, बंद करा. हे योजना तुम्ही काढली न सर्व या लोकांचा फायदा आहे. रात्री अकरा वाजेपासून रात्री अकरा वाजतापासून उपाशी तापाशी आलो आहे. हे दुसरी टाइम आहे, बारा महिने होऊन गेले, पैसे देऊन गेले. तुमच्याच्यानं देणं नसत होतं, आजच हे योजना समाप्त करा, नाही तर कोणाला सोडणार नाही आम्ही. आम्ही भांबोरा बा- बारा महिने झाले बाबू, अजून पेट्या नाही भेटल्या. हो, आज आम्हाला गाडीचं भाडंही पाहिजे, पेट्याही पाहिजे, जेवढ्या योजना योजना पाहिजे, वरून तुमच्यावर कारवाई बी करतो. हो, बंद करा हे, हे बंद करा.
एक नंबर.
सर्व गावात आग लावून दिली तुम्ही लोकांना हे योजना काढून. मग सुचिता रत्नाकर तुमसरे जाऊ द्या न जग.
मी चार वाजता बसून इथं येऊन बसून आहे, पांढरकवड्याच्या पलीकडून येऊन आहे. चारशे रुपये खर्च करून तिथं येऊन बसून आहे मी. हा, आणि पेट्या दहा हजार पेट्या असून आम्हाला पेट्या का नाही देत आहे? का बरं आम्हाला वापस केलं करत आहे लहान लहान मुलं घेऊन? मी उपाशी तापाशी येऊन आम्ही इथं बसून आहे. इथं नाही पाण्याची व्यवस्था, नाही खाण्याची व्यवस्था. जामडवरून आलेली आहे,
हो,
लेकरं घेऊन आलेले आहे. काही बाया लढून राहिले, लेकरं बाया रडून राहिले, मजुरी टाकून इथं येऊन बसून आहे. आम्हाला बारा महिने झाले पेटी नाही भेटली, बारा महिने पेटी नाही भेटली.
बारा महिने झाले, बारा महिने झाले, बारा महिने. हो
डबल डबल आम्ही पैसे देऊन फॉर्म भरले, पण तरी पण आम्हाला आले नाही.
सकाळपासून नंबर प्रत्येक प्रत्येक महिला इथे नंबर लावून बसलेल्या आहे, तरी यांना काय यांचं काय म्हणणं आहे का आम्ही हा दरवाजा खोलत नाही. बरं नका दरवाजा खोलू तुम्ही. जी पेटीची आपण ही योजना खोलली गेली ही प्रत्येक गरिबासाठी खोलल्या गेली होती का फक्त श्रीमंतासाठी खोलल्या गेली होती?
खोलल्या गेली नव्हती. हे
आमचं म्हणणं आहे, ही पावती दिली, आता ही पावती मी दरवाजांना दाखवू का कोण्या अधिकाऱ्यांना दाखवू? हे कशासाठी करायचं?
पेटून टाका,
मग आम्ही सकाळ बसणं इथं कशासाठी बसलाय? कोणी जेवण नाही आलं, कोणी इथं महिला पुष्कळशा महिला जमा झाल्या, ह्या महिला जायच्या कुठं? हे म्हणतात आम्ही खोलत नाही, आज पेटी वाटप होत नाही. इथे पेटी किती संख्या तिथे पेट्या पडल्या, मग ह्या पेट्या कोणाला द्यायच्या? याच्यावर आम्ही काय करत, आम्ही पेटी घेतल्याशिवाय जात नाही, नाहीतर ही योजना तुम्ही रद्द करण्यात यावा.
बंद करा, बंद
मला गणेश गदाई, मी जामडो छोटोशा खेड्यामधली आहे आणि एक मी मजूरदार वर्गातली आहे, काय श्रीमंत वर्गातली नाही. मी आज सातशे रुपये रोज पाडून आली आणि माझी मुलं शाळेत जायचे ते घरी ठेवून आली. याची भरपाई कोण देईल? तुम्ही देता का नाही देत? फक्त योजना खोलाच्या. ही योजना खोलली आहे, महिलांनी धावा, घास फेकाचा महिला धावल्या कशासाठी? एखाद्या बकऱ्या समजून ठेवल्या का तुम्ही? आम्हाला हे जमणार नाही, नाही तर ही योजना रद्द करा, नाही तर प्रत्येक महिलाला पेटी व तिचा अधिकार देण्यात यावा.
आज आज पेटे पाहिजे म्हणा आम्हाला.